नमस्कार. इंदू श्रीकलाच्या बाबतीत खूपच अस्वस्थ असते. ती विठुरायासमोर उभी असते आणि म्हणत असते, मला ना काहीच कळत नाही आहे. ह्या श्रीकलाचं वागणं खूपच चुकीचं वागतंय, पण काय करू, मला तर समजतच नाही. विठुराया तूच सांग ना, मला ही श्रीकला पटतच नाही. ती शकुंतला काकीच्या खूपच जवळजवळ जाते आणि शकुंतला काकीसुद्धा तिच्यात गुंतत चालली आहे. मला तर कळतच नाही आहे की काय करावं ते. तर इकडे श्रीकला शकुंतला काकीच्या रूममध्ये आलेली असते आणि ती म्हणते, शकुंतला आई काय देऊ तुम्हाला, मला तर आता तुमच्याशिवाय राहवतच नाही. तेव्हा लगेच शकुंतला काकी म्हणतात, अगं जर का राहवत नसेल ना तर तू इथे कायमची येऊन राहा माझ्याजवळ, असं मला वाटतंय. तेव्हा व्यंकू महाराज शकुंतला काकीकडे बघतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, बघ श्रीकला, तुला पटत असेल तर तू राहू शकतेस माझ्याजवळ येऊन. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला आवडेल, पण तुमच्या घरात इंद्रायणीताईंना आवडेल का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खरं सांगू, इंदूच्या बाबतीत तू जरा गैरसमजच करून घेतलायस. इंदू खरंच खूप चांगली मुलगी आहे, ती कुणालाही मन लावणारी मुलगी आहे. तू शकुंतला काकीला शकुंतला आई अशी हाक मारायला लागलीस, पण इंदू एवढं प्रेम तू कधीच तिच्यावरती करू शकत नाहीस. हे शब्द ऐकताच श्रीकलाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. त्यावेळेला लगेच शकुंतला काकी म्हणतात, हे खरं आहे, इंदू एवढी काळजी, इंदू एवढं प्रेम माझ्यावरती कोणीच करू शकत नाही आणि माझी काळजीसुद्धा घेऊ शकत नाही. पण श्रीकला बाळा, तुझंसुद्धा मला कौतुकच आहे, तू इंदूसारखीच माझ्यासाठी आहेस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो इंदूसारखीच आहे, पण इंदू नाही. तेव्हा श्रीकला व्यंकू महाराजांकडे बघतच राहते. तर इकडे इंदू विठुरायाला प्रश्न विचारत असते. त्यावेळेला इंदू खूपच अस्वस्थ असते. ती म्हणत असते, मी काय करू, मला समजत नाही आहे, मला काय करावे तेच कळत नाही, पण मला आता शांत राहून चालणार नाही, मला आता काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही विस्कटून जाईल. तेवढ्यात मात्र इंदू निघत असते. तेवढ्यात विठू पंढरीकर इंदूच्या नजरेत पडतो आणि इंदू त्याला बघतच बसते. इंदू म्हणते, विठू पंढरीकर तू, अरे तू तू इथे कसा काय? तेव्हा लगेच विठू पंढरीकर म्हणतो, तुला जेव्हा जेव्हा माझी गरज असेल तेव्हा तेव्हा मी तुझ्या सोबतच असणार, तेव्हा तेव्हा मी तुझ्या अगदी जवळ असणार. इंदू बाळा, काळजी करायची गरज नाही. हे बघ, नको त्या माणसांना घरात प्रवेश देऊ नकोस इंदू. त्यासाठी लोकांचा द्वेष पत्करावा लागला तरी चालेल, आपल्या नातेवाईकांचा द्वेष पत्करावा लागला तरी चालेल, पण जी घाण आहे ती बाहेर गेलीच पाहिजे आणि त्यासाठी तुला तुझं मन ताट केलंच पाहिजे. हे ऐकताच इंदू बोलते, विठुराया तू काय बोलतोयस ते कळतच नाहीये मला. तेव्हा विठू पंढरीकर म्हणतो, तुझ्या आयुष्यात एक मुलगी आली आहे, त्या मुलीला तू पहिल्यांदा घराबाहेर काढ, तिला घरात शिरू देऊ नकोस, नाहीतर तुझं घर उद्ध्वस्त होईल.
तेव्हा मात्र श्रीकला इकडे शकुंतलाबाईंना म्हणत असते, शकुंतला आई, व्यंकू महाराज असे का म्हणतायत? तेव्हा शकुंतला काकी म्हणतात, काळजी करू नकोस, मी त्यांच्याशी बोलेन. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, शकुंतला आई, खरं खरं सांगा, व्यंकू महाराज माझ्यावरती चिडलेत का? मी त्यांच्याशी बोलू का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे बघ श्रीकला, त्यांच्याशी बोलायची गरज नाही आणि ते तुझ्यावरती चिडलेले नाहीत. मी तुला सांगते ना, त्यांना तुझा रागसुद्धा आला नाही. तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, काळजी करायची गरज कशी नाही, मला तर काळजी वाटतेच आणि काळजी तर वाटणारच ना. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, असं जर का असेल ना तर एकच गोष्ट सांगेन, अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, आधी तर मला या व्यंकूचाच बंदोबस्त करावा लागेल, कारण हा माणूस उगाचच माझ्या डोक्यावर बसत चाललाय. या माणसाला तर मला धडा शिकवावाच लागेल, त्याशिवाय मला गप्प बसून चालणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणत असतात, काय चाललंय तुमचं, तुम्ही तिचा असा रागराग का करता? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले, अगं मी कुठे तिचा रागराग करतो, काही काय बोलतेस? आणि मी का रागराग करेन तिचा? रागराग करायची गरजच नाहीये मला. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे बघा, मी तुम्हाला चांगलं ओळखते, तुमच्या मनात काय चालू आहे ते मला समजत नाही असं वाटतंय का तुम्हाला? मला सगळं काही समजतंय. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, तू विचारतेस म्हणून सांगू का? इंदूने मला हिच्या बाबतीत काही सांगितलंय आणि खरं सांगायचं तर माझा जास्त विश्वास तर इंदूवरतीच असणार ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो हो, मी तर म्हणतच नाही, आपला जास्त विश्वास इंदूवरतीच आहे, पण कितीही काही झालं तरी पोर चांगली आहे हो, तिच्यावरती असा अविश्वास दाखवू नका. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पोर चांगली असली तरीसुद्धा माझा विश्वास तर इंदूवरतीच असणार ना, मी तिच्यावरतीच विश्वास ठेवणार ना. आता तू बोल, मी काय करू? तू जे म्हणशील ते मी करेन, बोल तुझी काय इच्छा आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकल श्रीकला पाठवून बोलते, व्यंकू महाराज तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, हे बघ श्रीकला, दुसऱ्यांचं बोलणं चोरून ऐकणं चुकीचं आहे. तेव्हा श्रीकला बोलते, सॉरी, पण मी तुमचं बोलणं चोरून ऐकत नव्हते, तर मी इथेच येत होते आणि तेव्हा या गोष्टी माझ्या कानावरती पडल्या.
मला माहिती आहे इंद्रायणी ताईंना मी आवडत नाही, माझा स्वभाव त्यांना पटत नाही, त्यांचा माझ्यावरती राग आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, काही काही गोष्टी इंदूला पटत नसतात ना, खटकत असतात ना, ते योग्य असतात आणि इंदू कायम योग्य असते असा माझा तरी विचार आहे. या बाबतीत तुझं काय म्हणणं आहे शकुंतला? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे बघ श्रीकला, तू मला आई मानतेस, आई अशी हाक मारतेस, मला खरंच खूप बरं वाटतं. पण खरं सांगू का बाळा, इंदूवरती जेवढं माझं प्रेम आहे ना तेवढं कोणावरतीच नाही. आणि खरं सांगायचं तर इंदूवरचा विश्वास माझ्यासाठी कायम सारथी आहे. तू प्लीज असा विचार करू नकोस. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता मला हा विषयच नको. तर इकडे इंदू तावातावात घरी आलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, श्रीकला, श्रीकला, तू पहिल्यांदा माझ्या घराबाहेर पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाहीये. श्रीकला निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, काय चाललंय? मला खरंच या गोष्टीचा खूप राग येतोय आणि आता मात्र या गोष्टी बंद करा, नाहीतर सगळं काही विस्कटून जाईल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला मोठ्याने इंदू बोलते, आता निघ या घरातून, परत तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही आहे मला. आणि खरं सांगायचं तर तुझं थोबाड पाहण्याची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदूने जे काही केलं ते योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.